हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. उन्हाळा म्हटला तर उन्हाळ्यामध्ये मिळणारं खास फळ म्हणजे आंबा आणि त्यापासून आज आपण बनवणार आहे आंबारस. सर्वांच्या आवडीचा असा आंबारस, असं कोणीच नसेल ज्याला आंबारस आवडत नाही. तर ती आपण रेसिपी आता पूर्ण बघू. त्यामध्ये मी भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कोणाचा जर आमरस काळा पडत असेल तर त्यासाठी पण मी एक टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथे आपण आता फ्रेश असे आंबे घेतलेले, रसाचे आंबे आणायचे, अगदी असे भरपूर पिकलेले. त्यामध्ये आता फ्रीजमधलं पाणी टाकणार आहे मी, असं गारेगार पाणी टाकायचं आहे मग ते, कारण आंब्याच्या अंगी उष्ण गुण असतो, या थंड पाण्याने त्याचा थंडपणा येतो त्यामध्ये आणि आपले हे वरचं सालही कडक होतो, त्याच्यामुळे मग आपल्याला आंब्यामधला जास्तीचा गर मिळतो. आता 15 मिनटं ह्या पाण्यामध्ये मी आंबे बुडवून ठेवणार आहे. आंबे आधी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, आता यामध्ये थोडा वेळ बुडवून ठेवू आपण. 15 मिनटं झालेले आहे, आपण ह्या पाण्यामध्ये आपले आंबे बुडवून ठेवलेले, ते बघा कसे टाईट झालेले आहे त्याच्यामुळे थंड पाण्याने. आता आपण आधी धुवून घेतलेले ते परत आता याच्यामध्ये थोडेसे धुवून घेऊ आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेऊ. आंबे पुसून घ्यायचे, कारण वरती हे चीक वगैरे असतो ना, तो आपल्याला त्रासदायक असतो, तो खाताना आपल्या पोटात गेला नाही पाहिजे. आता आंबे पुसून घेतले मी, एक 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 असे स्वच्छ करून घेतले. आता प्रथम आपण आता हे पुढचं आंब्याचं देठाची साईड आहे ती काढून घ्यायची, ती काळपट असते, तिच्यात चीक असतो, तर ते नको आहे आपल्याला, आपल्या आंबे रसाची व्यवस्थित होणार नाही त्याने. आणि असं मग आता कट मारायचं आहे आपल्याला चाकूने. कट मारून घ्यायचा आहे चाकूने. हे बघा किती छान आंबे भेटलेले आपल्याला, बघू शकताय तुम्ही, रसाचे आंबे आणलेले. त्याला आता असे असे उभे काप मारते मी आता, त्याच्याने मग आपल्याला मिक्सरमध्ये जास्त वेळ फिरवावं लागणार नाहीये. हे बघा असे कट मारायचे आणि धार असलेला चाकू घ्यायचा बऱ्यापैकी, असं त्याला धार किंवा मग चाकू उलटा करून घेतला तरी चालेल. आणि ते आपण आता मिक्सरच्या आता हे सर्व असे आंब्याचे क्यूब एक एक आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे, अशाने आपल्याला पूर्णपणे आंब्याचा गर भेटेल. सर्व आपण आता काढून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. बऱ्याच जणांचा आंबे रस असा मिक्सरमध्ये फिरवला की काळा पडतो, ते सांगते मी तुम्हाला, त्याच्यासाठी काय टिप्स वापरायची आहे. हे बघा सर्व असा काढून घ्यायचा आहे. आपल्या आंब्याच्या सालाला काहीच गर राहिलेला नाही बघा, बघू शकताय तुम्ही, त्याला वेगळं धुवायची सुद्धा गरज नाही, ते साईडला ठेवून द्या तुम्ही. आणि त्याच पद्धतीने सर्व आंब्याचे आपण आता साल साईडला करून आणि असे क्यूब काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व आंब्याचे असे क्यूब काढून घेतले मी. गरे बघा त्या सालाला काहीच राहत नाही, तुम्हाला एक्स्ट्रा परत धुवायचीही गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने हातही आपले भरत नाही जास्तीचे. आता याच्यामध्ये माझं आता मिक्सरचं भांडं छोटं आहे, नाही तर तुम्ही एकाच वेळेला सर्व आंब्यांचा एका मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये घेऊन एकाच वेळेला मिक्सरला फिरवू शकता. मला आता एक एक आंब्याचं बनवावं लागणार आहे. साखर घ्यायची अशी अर्धी वाटी घ्यायची, ही थोडी जास्त एवढी लागणार नाही आपल्याला, आंबा गोड आहे आपला. आता एक एक भांड्याला मी अशी एक एक चम्मच साखर टाकून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते. एकदा थोडंसं फिरवलं आपण मिक्सरला. आता त्याच्यामध्ये आपण आता हे आईस क्यूब टाकू, याच्याने मग आपला आमरस काळा पडत नाही. ही एक टिप्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा आणि बघा तुमचा आमरस किती छान बनेल. परत आता एकदा फिरवते, जास्त वेळ मिक्सरला फिरवायचं नाही, जास्त फिरवलं तर मग आमरस काळा पडतो. थोडंसं फिरवायचं आहे सॉफ्ट. आता एकदा थोडंसं फिरवलं आहे, परत एकदा फिरवते, आपला आमरस रेडी होईल. पहिल्या आंब्याचा आपला हे बघा आंबारस रेडी झालेला आहे. हे बघा कसं स्ट्रक्चर आलेलं आहे, अगदी स्मूथी, एकदम सॉफ्ट सॉफ्ट असं मस्त. आपण ते आंब्याला कट मारलेले, त्याच्यामुळे आपल्याला मिक्सरला जास्त वेळ फिरवा लागलेला नाही. बघा किती छान दिसतोय. अशाच पद्धतीने मी आता बाकीच्याही आंब्यांचा बनवून घेते. आपण अशा पद्धतीने सर्व आमरस रेडी करून घेतलेला आहे, मिक्सरमधनं काढून घेतलेला आहे. जास्त मिक्सरमध्ये फिरवायचा नाही, त्याच्याने आमरस काळा पडतो. हे बघा किती छान कलर आलेला आहे, क्रीमी क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा वेलची पूड टाकूया, त्याच्याने अगदी छान स्वाद येतो. आणि आता हा आमरस आम्हाला लगेचच खायचा आहे, त्यामुळे मी आता अर्धी वाटी दूध टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण आमची आजी बोलायची की आमरसामध्ये दूध टाकलं तर लहान मुलांना पोटामध्ये वात वगैरे, कारण आंबा हा वातेळ असतो, तर मग दुधाने तो आवळून येतो, त्याच्यामुळे मग आता आपण दूध वापरणार आहे. तोही यामध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा किती छान दिसतोय आपला आंबेरस. आता हे मिक्स करून घेते मी. हे बघा दूध टाकून आता आपण असा मिक्स करून घेतलेला आहे. बघा किती घट्ट घट्ट आपला आमरस रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघताय त्याबद्दल तुमचे धन्यवाद. बघा घरगुती असा आपला किती छान आंबेरस तयार झालेला आहे. या उन्हाळ्यात तुम्ही असा आमरस बनवून नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आपला आमरस रेडी झालेला आहे. बघा तुम्ही किती छान एकदम घट्ट घट्ट असा आपला आमरस रेडी झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. 2024चा हा पहिला आमरस आपला पुन्हा बनवला मी तर नक्की टाकायचा प्रयत्न करेल. तुम्हाला ती ही रेसिपी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. हे बघा किती छान कलर आहे, छान आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन जॉईन झाला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया अशा नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत बाय.